नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव. मित्रांनो, माण खटाव तालुक्यातच सर्वाधिक मताधिक्य भेटणार आहे माढा लोकसभेसाठी, असे धैर्यशील मोहिते पाटील म्हणालेले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची काल माण तालुक्यातील जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी आयोजित केलेल्या कार्यकर्ता मेळाव्यास उपस्थिती राहून धैर्यशील मोहिते पाटलांनी मार्गदर्शन केले. मान खटाव तालुका हा नेहमीच मोहिते पाटील घराण्याच्या पाठीमागे उभा राहिला असून याची वेळोवेळी प्रचिती सुद्धा आल्याची पाहिले आहे. 2014ला विजयसिंह मोहिते पाटलांना या ठिकाणाहून चांगल्या प्रकारचे मतदान व लीड देण्यात आले होते. त्याच पद्धतीने मतदान व लीड मान खटाव तालुका देऊन पुन्हा एकदा मोहिते पाटील घराण्याच्या पाठीमागे असल्याचे दाखवून देणार. मान खटाव तालुक्यातील सर्व महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी व सर्वसामान्य जनता व मतदार आमच्या सोबत असल्याची माहिती बोलताना मोहिते पाटलांनी दिली. राष्ट्रवादी शरद पवार यांच्याबरोबर जाण्याचा व तुतारी चिन्ह घेण्याचा निर्णय मोहिते पाटलांनी घेतला आहे. त्यामुळे आता आपल्याला ही निवडणूक सर्वाधिक मताधिक्याने जिंकायची आहे, असेही यावेळी मोहिते पाटील म्हणाले. यावेळी मान खटाव तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने मेळाव्यास उपस्थित होते. या मेळाव्यास अनिल भाऊ देसाई यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. मित्रांनो, व्हिडिओ सविस्तरपणे पाहूया. माणदेश न्यूज साठी माण तालुका प्रतिनिधी पत्रकार विशाल गुरव, माणदेश न्यूज, दहिवडी.
सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब आज माण तालुक्यामध्ये पहिल्यांदाच आले. मी या निमित्तानं सगळ्या पत्रकार बांधवांचं, आपल्या सगळ्यांचं त्यांचं स्वागत करतो आणि एक कार्यक्षम उमेदवार म्हणून त्यांनी या मतदारसंघाकडं एक ज्या मतदारसंघाचा विकासाची दृष्टी व्हायची भूमिका घेऊन कामात राहायचं ठरवलंय आणि आज ते आपल्या सगळ्यांच्या मध्ये आले. तुमच्या मनामध्ये त्यांच्या संदर्भात काय प्रश्न असतील तर आपण विचारावे अशी मला विनंती.
तुम्हीच विचारा की.
तुम्ही.
जरा आम्ही विचारतो, तुम्ही विचारा.
माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार तुम्ही झाल्यानंतर आता सद्यस्थिती कशी आहे, वातावरण कसं आहे?
माढा लोकसभा मतदारसंघाची माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एक उत्सवाचं वातावरण पूर्ण मतदारसंघामध्ये. त्याच्या मागील कारण असं आहे की मी गेले 6 महिने झालं मतदारसंघात फिरत होतो आणि फिरत असताना सगळ्या तालुक्यांमधून एकच मागणी होती की तुम्ही उभा राहा, ठामपणाने उभा राहत असेल तर आमच्या गावात या, नाहीतर उभा राहणार नसाल, आमच्याकडून नुसतं जाणून घेणार असाल तर बिलकुल फिरकू नका. तुमच्या कुटुंबाबद्दल आमची एक वेगळी अपेक्षा आहे.
त्याच्या मागचं कारण असं की आमचे आजोबा साकार शंकरराव मोहिते पाटील यांच्यापासून विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि त्यांच्या सर्व बंधूंनी एक जिव्हाळ्याचं संबंध, राजकारण ही गोष्ट वेगळी आहे आणि वैयक्तिक संबंध एवढे मोठ्या प्रमाणावर या मतदारसंघात ठेवले, सोलापूर जिल्ह्यात ठेवले, त्यामुळं एक वेगळी अटॅचमेंट आमच्या कुटुंबाबद्दल होती आणि एक वेगळ्या अपेक्षा विकासाच्या बाबतीतल्या जीवाभावाच्या नात्याच्या लोकांमध्ये होत्या. त्यामुळं अशा पद्धतीनं ठामपणाने जनता बघत होती की उभा राहणार असेल तर या, आणि उभाच राहायला लागतं हे पण दम दिला जायचा. म्हणजे मला काय काय तालुक्यातून युवा वर्गाने, आता ज्येष्ठ माणसं समजून सांगायची लागतंय का गरज आहे तुम्हाला, परंतु युवा पिढी एवढी ॲग्रेसिव्ह होती की गेल्या 10 वर्षातल्या कारभाराने एवढे कंटाळून गेलेले होते सगळे की दमच देत होते की तुम्हाला उभाच राहायला लागते, नाही तर पुन्हा आमच्या गावात कधी येऊ नका. आणि हा सगळा प्रकार बघून, लोकांची जनभावना बघून आम्ही ठोस निर्णय घेतला की कुटुंबासाठी उभं राहायचं नाही, उभं राहायचं आहे ते ह्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्यासाठी उभं राहायचं आहे. आणि सगळ्यांनी निर्णय घेऊन पवारसाहेबांशी आम्ही चर्चा केली आणि पक्षात प्रवेश केला आणि उमेदवारी अर्ज दाखल केला. दाखल केल्यापासून प्रचंड प्रमाणात उत्साह, ज्यांना भीती वाटत होती हे काय करतील, माघार बिघार घेतील का, ती भीती पूर्ण निघून गेली आणि प्रचंड उत्साहात कामाला सुरुवात झाली सगळ्यांनी.
उत्तमराव जानकर तुम्हाला मदत करतील का? काय भूमिका आहे त्यांची आता?
आज सकाळी पवार साहेबांना मी आणि उत्तमराव जानकर भेटलो. पवार साहेबांचं आम्ही दोघांनीही मार्गदर्शन घेतलं. माळशिरस तालुक्यातला गेल्या अनेक वर्षाचं राजकीय वैरत्व संपुष्टात आणण्याच्या दृष्टिकोनातून साहेबांनी आम्हाला दोघांनाही मार्गदर्शन केलं आणि उत्तमराव येत्या 19 तारखेला त्यांच्या गटाच्या लोकांची बैठक घेत आहेत आणि बैठक घेऊन त्यातने आपला निर्णय जाहीर करतायत. नक्कीच ही चांगली बाब आहे. आमच्या तालुक्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या दृष्टिकोनातून लोकांची अपेक्षा आहे की एवढे वर्ष वैरत्व केलं आणि याचा फायदा इतर लोकांनी घ्यायचं काम केलं, आता हे वैरत्व कुठं संपुष्टात आणलं पाहिजे आणि तालुक्याचा विकास डबल कसा वाढेल आणि त्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा तालुक्याच्या विकासावर जर दोघं एकत्र येऊन वेळ दिला तर नक्कीच तो जनतेच्या हिताचा होईल. आणि मला खात्री आहे की ते 19 तारखेला चांगल्या पद्धतीनं निर्णय घेतील.
ते 19 तारखेला जाहीर करणार आहेत, बरोबर? परंतु आज शरद पवारांसोबत तुमची बैठक झाली, त्यावेळेस त्यांची सकारात्मकता दिसून आली का तुम्हाला?
हो हो,
ते मदत करतील असं वाटलं का?
आलेलीच आहे. त्यांनी सकाळी सगळ्या TV चॅनल्सला तशी बाईट दिली.
ओके.
माढा मतदारसंघातील थेट 5 आणि तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर 6च्या 6 आमदार सध्या महायुतीच्या बाजूने दिसत आहेत. त्याचा कितपत परिणाम तुम्हाला काय वाटतं? काय?
तुम्ही त्यांची जर आमदारकीची आकडेवारी प्रत्येकाची बघितली त्याच्यावरूनच चित्र स्पष्ट होईल.
आणि आज मला वाटतंय मी जे फिरलोय 6 महिने, जनता विरुद्ध नेते मंडळी असं हे लोकसभेचं इलेक्शन झालेलं आहे. त्यामुळं आमदार एकीकडं जनता एकीकडं अशी परिस्थिती अख्ख्या मतदारसंघात झाल्याची दिसून येते.
दुसरं असं की सर्व एक मिनिट.
उत्तमराव जानकरांना तुमची उमेदवारी मान्य आहे का?
असं त्यांचं चालू आहे. एक मिनिट.
बोला.
आपण सांगतो आणि जातो.
दुसरं असं की सर्वजण BJPमध्ये प्रवेश करतात, तुम्ही तर पदाधिकारी आणि इतकासा धोका पत्करून तुम्ही एवढ्या कॉन्फिडन्सली या पुन्हा एकदा शरद पवार गटामध्ये प्रवेश करणे म्हणजे निश्चितच म्हणजे वातावरणाचा तुम्ही अंदाज घेतलेला असावा, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
4 वाजता जाऊन आता तिथे
मी मागाशी सांगितलं आपल्याला आणि अजूनही सांगतो, अख्ख्या मतदारसंघात मी जे फिरलो तर फिरण्यातनं जे दिसून आलं की जनतेचीच इच्छा होती की मी उभा राहावं, त्या दृष्टिकोनातून पक्षाकडेही मागणी केली होती, परंतु मिळाली नाही. तरीही जनतेचा रेटा चालू झाला राहिला आणि एवढा रेटा असताना मी जनतेला त्यांच्या अपेक्षा आकांक्षाला डावलणं हे चुकीचं होईल. त्या जनमताच्या विरोधात जाऊन मी निर्णय घेणं चुकीचं होईल, माझ्या वैयक्तिक स्वार्थाचं होईल. मी आत्ता केवळ आणि केवळ जनतेच्या स्वाभिमानासाठी उभा आहे, माझ्या स्वाभिमानासाठी नाही, जनतेच्या स्वाभिमानासाठी.
फलटणमधून रामराजेंची भूमिका तुमच्याबाबत काय असेल?
आपल्याला दिसून येते रघुनाथ राजे आणि त्यांचे सर्व सहकारी आमच्याबरोबर आहेत. हळूहळू दिसेल सगळ्यांना. मगाशी जसं मी बोललो कार्यकर्त्यांना, प्रमुख नेते मंडळींना बोललो की आत्ताशी ही सुरुवात आहे आणि सुरुवात झालेली आहे आणि आता ओढ्याच्या स्वरूपात आहे, परत नदीच्या स्वरूपात होऊन मतदानाच्या दिवशी तुम्हाला समुद्रात परिवर्तन दिसेल त्याचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक सांगतो, तुम्ही सगळ्यांनी आवर्जून सरदार पिक्चर यूट्यूबवर चेक करा. सरदार पिक्चरमध्ये असा संभाषण दाखवलेलं आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान स्वर्गीय जवाहरलाल नेहरू साहेब आणि लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्यातला एक संवाद दाखवला की देशाचं जेव्हा स्वातंत्र्य मिळालं आणि एक एक राज्य त्यात घेतली जात होती, मग त्यात सरदार वल्लभभाई पटेलांनी एक डायलॉग त्या पिक्चरमधला संवाद दाखवला आहे की सरदार वल्लभभाई पटेल म्हणतात की टोकरी में एक एक फल आ रहा है आणि टोकरी कब भरेगी पूरी, तर धीरे धीरे भर जाएगी. तसं आता पवार साहेबांनी सुरू केलेलं आहे. आज त्याची सुरुवात झालेली आहे पुण्यातून. एक एक फल माढा मतदारसंघातला टोकरीत यायला लागलेला आहे. हळूहळू हळूहळू हे सगळा राज्यभर जाईल आणि ती पवार साहेबांची फळाची बास्केट चांगल्या चांगल्या फळांनी, नासक्या फळांनी नाही, चांगल्या फळांनी भरलेली दिसेल तुम्हाला.
उत्तमराव जानकरांचं विधानसभेच्या बाबतीत काय तुमचा पाठिंबा राहील का त्यांना?
सगळ्या भूमिका हळूहळू स्पष्ट होतील. मी एकदम सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही, परंतु एकत्र काम करायचं या दृष्टिकोनातून पवारसाहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्या घडामोडी होत राहतील, सगळ्यांना आपल्याला दिसत राहतील. आणि आम्ही दोघांनी एक ठरवलेलं आहे की आमच्या सगळ्या त्यांच्याही कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि आमच्याही कार्यकर्त्यांनी ठरवलं की दोघांनी एक राहायचं आणि.